नमस्कार. इकडे तुम्ही बघू शकताय homeminister खेळ पैठणीचा हा कार्यक्रम आमच्या इथे झाला होता शिवजयंती निमित्त. काय मजा मस्ती केली हे पाहायचं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. शिवजयंती निमित्त आमच्या इथं कार्यक्रम झाला होता homeminister. आता फक्त हा खेळ पैठणीचा असा नाही म्हणता येणार, म्हणजे माझ्या मते तरी महिलांना कुठंतरी विरंगुळा हा मिळाला पाहिजे. प्रत्येक स्त्री आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या नवऱ्यासाठी, सगळ्यांसाठी खूप झटत असते. काही स्त्रिया जॉबला जातात, जॉबवरून घरी आल्यानंतर, कामाला गेल्यानंतर, कामावरून घरी आल्यानंतर, घरी आल्यानंतर घरचं आवरायचं असतं, स्वयंपाक वगैरे सगळ्या गोष्टी. घरी घरचे लोक असतात, सासू सासरे, दीर, नणंद, भाऊजाई जे पण कोणी असतील. आणि या सगळ्यामधून म्हणजे काम करून घरचं बघून थोडा तरी कुठंतरी विरंगुळा हा महिलांना मिळाला पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणजे फक्त ही स्पर्धा नाहीये. तुम्ही इकडे बघू शकताय सर आले होते, हे भाऊजी होते हे या कार्यक्रमाचे. आणि जे आहे तो म्हणजे महिलांसाठी विरंगुळा हा झालाच पाहिजे. स्त्रीने स्वतःसाठी कुठंतरी वेळ काढला पाहिजे. तर असा हा homeministerचा कार्यक्रम आमच्या इथे झाला होता. बघू शकता इकडं सगळ्या लेडीज पूर्ण एन्जॉय करतायत. त्यांना जसं सांगेल अ-, अगदी तशा प्रकारे सगळ्यांचं ॲक्शन्स करणं किंवा टाळ्या वाजवणं हे सगळ्या गोष्टी चालू आहेत. इव्हन तिथं आम्हाला मोबाईलसुद्धा, मोबाईल बाजूला ठेवून द्या आणि मोबाईल बाजूला ठेवून सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, हात वरती वगैरे करायचे, या सगळ्या गोष्टी. का तर, तर मोबाईलपासून सुद्धा थोडासा, अ, आपला, अ, म्हणजे मन जे आहे ते बाजूला झालं पाहिजे. आपण खरंच या सगळ्या गेम्स खेळल्या पाहिजेत आणि भरपूर प्रकारचे गेम घेतले. तुम्ही इकडे बघू शकता लहान मुलींनी सुद्धा किंवा, अ, शिवछत्रपती महाराजांची, अ, पूर्ण माहिती काही जणांनी माहिती सांगितली. अ, त्यानंतर क-, प्रश्न उत्तरांचा कार्यक्रम घेतला होता भाऊजींनी. अजून, अ, सगळ्यात सुरुवातीला गणपतीचं अथर्वशीर्ष पठण झालं. एका लेडीजने गणपतीचं अथर्वशीर्ष बो-, बोललं. त्यानंतर गेम्स घेतले आणि गेम्समध्ये तर इतकी मज्जा आली भरपूर. आणि गेम्स खेळण्यासाठी भरपूर महिला, इतकं म्हणजे खूप गर्दी झाली होती आणि वयाचं भान नव्हतं लेडीजला, म्हणजे इतक्या त्या याच्यामध्ये, अ, रममाण झाल्या होत्या. आपण इतर वेळेस आता घरी आपण कितीही वेळ काढायचा म्हटलं, म्हणजे आपण घरात आहे आणि आपल्याला काही आपण खेळूया किंवा काही, अ, कुठलं वेगळं मनोरंजन करावं तर आपल्याला असं होत नाही. पण इथं हे पैठणीचं निमित्त झालं आणि ही पैठणी जी आहे ती निमित्त मात्र ठरली आणि सगळ्या महिलांनी जिंकण्यासाठी भरपूर आटापिटा केला जीवाचा आणि सगळ्या जणी खूप छान अशा खेळलेल्या होत्या.
आणि त्यानंतर मान्यवर आले सगळे आणि मान्यवर आल्यानंतर सुद्धा त्यांनी सुद्धा खूप छान म्हणजे सगळ्यांना शुभेच्छा वगैरे दिल्या. अ, तुम्ही बघू शकता भरपूर गर्दी झाली होती आणि सगळ्या लेडीज खूप खेळत होत्या, खूप धमाल आली होती एकदम. तुम्ही इकडे बघताच आहे, पाहू शकता भरपूर वेगळी वेगळी गाणी लावली होती आणि त्या गाण्यांवरती लेडीजला सगळ्यांना नाचायला सांगितलं होतं. जी छान नाचेल त्या तिला स्टेजवर बोलवून घेत होते. म्हणजे खूपच खूप धमाल आली. म्हणजे अक्षरशः कधी न विसरता येणारा असा क्षण असतो हा की अ, स्पर्धेच्या निमित्ताने आपण तिथं जातो आणि स्वतःसाठी आपण हा वेळ देतो. कमीत कमी तीन ते चार तास या महिलांनी स्वतःसाठी वेळ काढला होता आणि आल्या होत्या इकडे. पाहू शकता तुम्ही, भरपूर एन्जॉय केलं सगळ्यांनी, खूप छान असं वाटलं. त्या स्टेजवर आता ताई ज्या दिसतायत त्यांनी सगळ्यात बेस्ट असा डान्स केला, खूप छान परफॉर्म होता त्यांचा. या सुद्धा या सर्वसामान्य महिलांमधूनच त्यांना तिथे वरती बोलवलं होतं. त्या छान करत होत्या खरंच डान्स, त्याच्यामुळे त्यांना वरती बोलवलं होतं. आणि माझं तर म्हणणं आहे, अ, स्पर्धा अ, असली तरी सुद्धा जिंकू किंवा हरू आपण, पण आपण खास स्वतःसाठी वेळ द्यायला गेलो अ, हे खूप महत्त्वाचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या स्पर्धेमध्ये आपण भाग घेतो. ज्यावेळेस आपण त्या स्पर्धेमध्ये भाग घेतो त्यावेळेस आपण हारेल की जिंकेल याची अपेक्षा न करता आपण तो वेळ स्वतःसाठी दिलाय. आपलं जे टॅलेंट असतं ते बाहेर काढण्यासाठी आपण वेळ दिलाय, हे मात्र नक्की लक्षात घ्यावं. कारण याच्यातल्या तुम्ही जितक्या लेडीज बघताय घरी किंवा कोणाच्या लग्नात बिलकुल डान्स करत नसतील असं मला तरी वाटतं. तुम्ही बघू शकताय, पण इथं इतक्या जोशामध्ये सगळ्यांनी डान्स केला की म्हणजे जसं त्या, अ, कायमच कोणाचं आपल्या घरचं लग्न असेल, दिराचं लग्न आहे, कोणाचं लग्न आहे, तर त्या लग्नामध्ये आपण, अ, शक्यतो नाचतात, मोस्ट ऑफ, अ, लेडीज नाचतात. पण, अ, काही याच्यातल्या अशा लेडीज आहेत की त्या नाचत नसतील, पण आज त्या इथं एकदम मनसोक्त अशा नाचलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता इकडं खूप म्हणजे खूप छान असा कार्यक्रम झाला हा. इकडे बघू शकताय, नंतर त्यांनी, अ, केस मोकळे सोडून असं करायला सांगितलं होतं. बापरे, सगळ्या लेडीज आपल्या फुल जीवाच्या आकांताने पूर्ण केस मोकळे सोडले आणि असं सुरुवात केली होती सगळ्या लेडीजनी. बघू शकता तुम्ही.
पण कुठंतरी लेडीज माझा नंबर यावा, माझा नंबर यावा यासाठी लेडीज धडपडत होत्या सगळ्या. इकडे बघू शकता समोरच्या दोरीला चिमटे लावण्याची स्पर्धा होती. इथं तर दोन लेडीज जरासं पडल्या, त्या साडीमध्ये पाय अडकला की पायात पाय त्यांचा त्यांचा अडकून पडल्या काय माहिती, पण असं पळताना दोघी जणी पडल्या. वयस्कर होत्या त्या खूप, पण त्यांचा सुद्धा इतका तो आनंद होता ना जो की एवढ्या सगळ्या याच्यामध्ये मी जिंकले पाहिजे किंवा मी हा गेम खेळू शकते. म्हणजे खूप वयस्कर लेडीज होत्या तरी सुद्धा त्यांनी खूप छान असं गेम खेळले सगळे. फायनली बक्षीस समारंभ पार पडला, सगळ्यांना भरपूर बक्षिसे मिळाले, पैठण्या मिळाल्या. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका.